अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या इस्लामपूर शाखेमार्फत 4 ते 6 ऑक्टोबर, म्हणजे शुक्रवार ते रविवार अखेर इस्लामपूर शहर आणि सांगली जिल्ह्यातील रसिकांसाठी नाट्य उत्सव 2024 याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता या नाट्यउत्सवामध्ये तिन्ही दिवस भरगच्च अशी कार्यक्रमांची रेलचेल आहे. म्हणजे अखिल भारतीय नाट्यसंमेलन परंपरेचा शतकोत्सव साजरा करताना राज्यभर जे कार्यक्रम सुरू आहेत, त्याचा भाग म्हणून इस्लामपूरच्या शाखेनं या नाट्योत्सवाचं आयोजन केलेलं आहे. नाट्योत्सवाच्या या आयोजनाबरोबरच नाट्योत्सव नावाच्या स्मरणिकेचं देखील यावेळेला प्रकाशन होणार आहे. तर आता रसिकांसाठी म्हणून प्रामुख्याने जे कार्यक्रम आहेत ते आपण टप्प्याटप्प्याने बघू की या 3 दिवस चालणाऱ्या नाट्योत्सवामध्ये शुक्रवारी 4 ऑक्टोबरला संकर्षण कराडे आणि स्पृहा जोशी यांचा संकर्षण व्हाया स्पृहा हा निखळ मनोरंजनाचा हलका फुलका प्रयोग जो महाराष्ट्रभर गाजतो आहे आणि प्रशांत दामले फॅन फाउंडेशननं त्याचं प्रकाशन केलेलं आहे. या संकर्षण व्हाया स्पृहा या कार्यक्रमानं शुक्रवारी 4 ऑक्टोबरला रात्री 9 वाजता या नाट्योत्सवाची सुरुवात होईल. ही सगळी नाटकं किंवा हे सगळे जे कार्यक्रम आहेत हे राजाराम बापू नाट्यगृहामध्ये होणार आहे. तर 4 तारखेला रात्री 9 वाजता हा कार्यक्रम झाल्यानंतर शनिवारी म्हणजे 5 ऑक्टोबरला सकाळच्या सत्रात सकाळी 10 वाजता कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय इस्लामपूर इथल्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलेली आणि राहुल जगताप हे लेखक दिग्दर्शक असलेली आबूटभर नावाची एकांकिका होईल. या एकांकिकेनंतर राजाराम बापू अभियांत्रिकी महाविद्यालयाची why not ही एकांकिका होईल. या एकांकिकेचे लेखक अभिषेक पवार आहेत, तर दिग्दर्शक श्रेया माने आहेत. त्यानंतर शनिवारीच 5 तारखेला दुपारी 1 वाजता जनसेवा नाट्यमंडळ टाकवे यांचा मीच घेतला हा निर्णय हे नाटक दुपारी 1 वाजता होणार आहे. टाकवे हे गाव शिराळा तालुक्यातलं आहे आणि शिराळा तालुक्यातल्या या कलाकारांनी मीच घेतला निर्णय हे जे नाटक आहे, हे नाटक शनिवारी 5 ऑक्टोबरला दुपारी 1 वाजता सादर करण्यात येणार आहे. तर शनिवारी 5 ऑक्टोबरलाच या अखिल भारतीय नाट्य परिषदेनं आयोजित केलेल्या नाट्योत्सवाचा उद्घाटन समारंभ होणार आहे. तर या उद्घाटन समारंभासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त मोहन जोशी हे प्रमुख पाहुणे आहेत, तर आमदार जयंतराव पाटील हे अध्यक्ष आहेत. या उद्घाटन कार्यक्रमाला सौ नीलम शिर्के सामंत, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, मराठी नाट्य परिषदेचे कोषाध्यक्ष सतीश लोटके, सुनील ढगे, राहुल मर्डेकर, प्राचार्य डॉक्टर भास्कर ताम्हणकर, आमदार मानसिंगराव नाईक, माननीय प्रतीक जयंत पाटील, नरेश गडेकर, भाऊसाहेब भोईर, अनिल जाहीर, देवराज पाटील, दिलीप कोरके, माननीय समीर इंदुलकर, मुकुंद पटवर्धन, चंद्रकांत धामणीकर, देवदत्त राजोपाध्ये, विनय देशपांडे हे मान्यवर ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि प्रमुख निमंत्रक म्हणून राजाराम बापू ज्ञान प्रबोधिनीचे अध्यक्ष प्राध्यापक शामराव पाटील आहेत. आता हा शनिवारी 5 तारखेला नाट्योत्सवाचं उद्घाटन झाल्यानंतर 50 कलावंतांच्या संचासहित सायंकाळी 5 वाजता सुनील ढगे यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेलं आणि त्यांनी दिग्दर्शित केलेलं मराठी संस्कृतीचे गीत, संगीत आणि नृत्याच्या माध्यमातून ओळख करून देणारा महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम होणार आहे. तर रविवारी म्हणजे अखेरच्या दिवशी 6 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता नाट्यजागर स्पर्धेतले जे सर्वोत्कृष्ट कलाकार आहेत त्यांचं नाट्यकलेचा जागर या नावाचं सादरीकरण होणार आहे. तर सायंकाळी 6 वाजता अमेरिका स्थित भारतीय मनाचा आरसा आपल्याला दिसावा म्हणून अमेरिकन अल्बम हे एक नाटक या ठिकाणी सादर होणार आहे. तेव्हा या पद्धतीनं 3 दिवसामध्ये नाट्योत्सवामध्ये किमान 6 कार्यक्रम या ठिकाणी नाट्यरसिकांना बघायला मिळणार आहेत. आणि हा जो महोत्सव आहे, ह्या महोत्सवाचं जे संयोजन आहे ते संयोजन करण्यामध्ये प्राध्यापक संदीप पाटील, त्याचबरोबर सूरज चौगले आणि ह्या समितीच्या कार्यकारिणीचे बाकीचे जे सदस्य आहेत उदयसिंह पाटील, प्राध्यापक अक्षय कुलकर्णी, रजाक मुल्ला, प्रकाश जाधव, त्याचबरोबर गायत्री खैर, अरुण कांबळे, अनिल पाटील, डॉक्टर नीलम शहा, प्राध्यापक आशुतोष साळुंके, डॉक्टर अरुण शिंदे, सो योगिता माळी, गंधार जाधव ही मंडळी या संयोजनामध्ये पुढाकार घेत आहेत. तर या सल्लागार समितीमध्ये डॉक्टर दीपा देशपांडे, रोजा किनीकर, राजाभाऊ कदम, सौ वृषाली आपले, अतुल मोरे आणि अलका शहा यांचा समावेश आहे. तरी रसिकांसाठी करमणुकीची भरगच्च सोय असलेल्या या नाट्यउत्सवाला आपण उपस्थिती लावावी ही सर्वांना विनंती.